kolhapur मध्ये बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. बापानं स्वतःच्या 13 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं समजतंय. kolhapur च्या करवीर तालुक्यातील ही घटना सध्या उघडकीस आली आहे. kolhapur जिल्ह्यामध्ये बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक अशी घटना आपण म्हणू शकतोय. करवीर तालुक्यातील गावात स्वतःच्याच 13 वर्षीय मुलीवर बापानंच लैंगिक अत्याचार केला. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, खरं तर ही संतापजनक अशी घटना म्हणावी लागेल.
गौरी, बरोबर आहे, संतापजनकच घटना ही म्हणावं लागेल. आणि दुसरीकडे बापलेकीच्या या पवित्र नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. kolhapur आतल्या करवीर तालुक्यातील एक गाव आहे आणि त्याच गावामधील एका बापानं आपल्या स्वतःच्या 13 वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आणि या घटनेची जेव्हा माहिती मिळाली त्यानंतर संतापाची लाट जी आहे ती उसळलेली आहे. संबंधित बापाला कठोर शिक्षा देण्याची आता मागणी केली जाते. शिवाय संशयिताला आता करवीर पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. या नराधम बापाला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळं या सगळ्या घटनेचा आता तपास जो आहे तो करवीर पोलीस करतायत. करवीर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी देखील या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. अटक त्या बापाला केलेली आहे आणि पुढील तपास देखील आता सुरू आहे. मात्र एकंदरीतच आपण हे सगळा प्रकार बघितल्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीनं आपल्या बालक जे आहेत, अनेक राज्यामध्ये अशा घटना यापूर्वी देखील घडलेल्या आहेत आणि आता देखील ही करवीर तालुक्यातील घटना आपल्या डोळ्यासमोर आहे, ज्यामध्ये बापानं आपल्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केला.
बरोबर, नक्कीच. खरं तर सगळा हा प्रकार बघता शेखर, या नराधम बापावर नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं असेल.
त्यामुळे.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.